आपके बार फिर एक बार, आपकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. यानेच आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. पाठवायचं की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे. आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी, पिक्चर अभी. आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी Sindhudurg आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर, भारत माता की वंदे, भारत माता की, आपकी बार, आपकी बार, फिर एक बार, महायुतीचा, महायुतीचा. खूप खूप धन्यवाद.